नमस्ते, मी आहे प्रगती. प्रगती किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण करणार आहोत बटाट्यांचे मस्तपैकी अगदी छान लुसलुशीत आणि नरम सॉफ्ट असे पराठे. तर त्याकरता मी इथे सहा ते सात बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार बटाट्यांची क्वांटिटी वाढवू शकता. आता आपण बटाटे उकडायला ठेवूया. आता इथे गॅसवर मी एक कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये आपण थोडं पाणी टाकूया आणि आपले बटाटे आपण याच्यामध्ये टाकून छान तीन शिट्ट्या घेऊन घेऊया. बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, म्हणून त्यांना मी असे हाफ कट करून टाकते, त्याच्यामुळे आपले बटाटे लवकर शिजतील. तुम्ही अख्खेही टाकू शकता, म्हणजे बटाटे थोडे मोठे मोठे, त्याच्यामुळे मी याचे दोन तुकडे करते. आता आपण याला कुकरचं झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या काढून घेऊया. आता इथे मी चार मोठे कांदे घेतले, हे आपण बारीक चिरून घेऊया. हे आपलं शिट्टी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि कुकर थंड होऊ देऊया. हे बघा, आता मी इथे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. थोडंसं कोथिंबीर पण मी गार्निशिंग करता इथे कापून घेतलेला आहे, थोडा कढीपत्ता घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण आपल्या मसाल्यामध्ये टाकण्याकरता बटाट्याचे मसाला टाकण्याकरता आपण अजून एक मसाला तयार करणार आहोत. त्याकरता मी इथे घेणार आहे मिरच्या. इथे मी तिखट आणि फिक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतला आहे आणि नऊ ते दहा पाकळ्या लसूणच्या घेतल्या. आता आपल्याला हे सगळं मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे मिरच्या टाकते पहिले थोड्याशा, कढीपत्त्याची पानं, कोथिंबीरच्या ह्या काड्या असतात तर कवळ्या, त्या खूप छान लागतात, तुम्ही नक्की टाकून बघा. आणि नऊ ते दहा पाकळ्या मी ते लसूणचे टाकते. आणि त्यानंतर आपण याच्यात टाकणार आहोत बडीशोप एक चमचा, एक चमचा धने अख्खे, एक चमचा जिरं. आता हे सगळं मिश्रण आपण पाणी न टाकता मिक्सरला लावून काढून घेऊया. हे बघा, इथं मिक्सरला मी हे वाटण वाटून घेतलेलं आहे. आपल्याला त्यात पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे, अगदी कोरडं याला बिना पाणी टाकताच वाटायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे अगदी याचा धने आणि बडीशोपमुळे ना याच्यामुळे खूप छान टेस्ट येते, तुम्ही नक्की टाकून बघा. आता आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. आता इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेईल आणि हे छान पीठ आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. त्यानंतर आपण याच्यात टाकूया थोडीशी साखर, अगदी अर्धा चमचा. साखरमुळे काय होईल, आपल्याला पराठे अगदी सॉफ्ट बनतात आणि अगदी मस्त ते टम्म फुलतात. हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण.
मग आपण याच्यात टाकूया एक चमचा तेल. इथे माझा मोठा चमचा आहे म्हणून मी एक पळी टाकते. आता आपण याचा चांगला असा याला मिक्स करून याचा एक डो तयार करून घेऊया. अगदी मीडियम कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्या डोची, जास्त घट्ट नाही आणि जास्त सैल नाही. थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा डो तयार करून घेऊया. आता आपण थोडंसं याच्यात तेल टाकूया आणि परत गोळा छान मसळून घेऊया. हे बघा आपला डो तयार आहे. आता आपण काय करायचं आहे, याला पंधरा मिनिटांकरता रेस्ट करता ठेवायचं आहे. तुम्ही कुठलंही पीठ मळा, पोळीचं असो किंवा पराठ्यांचं असो, त्याला तुम्ही दहा ते पंधरा मिनिटं रेस्ट नक्की द्या. हे बघा आपले बटाटे पण छान शिजलेले आहेत. आता आपण याच्यावरचं याला काढून घेऊ आणि याच्यावरचे साल काढून घेऊया. आता इकडे सगळ्या बटाटे आपले साल काढून झालेले आहेत. आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. सगळे बटाटे आपण पोटॅटो मॅशरने असं मॅश करून घ्यायचे आहेत. हे बघा अगदी छान शिजले ना की ते अगदी छान मॅश होतात. मी सगळे मॅश करून घेते. हे बघा आपले बटाटे मॅश करून झालेले आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता इथे आपण गॅसवर कढई ठेवूया. कढईमध्ये आपण दोन ते अडीच चमचे तेल टाकायचे. जास्त तेल नका टाकू, नाही तर आपली भाजी जास्त ऑइली होईल. तेल छान तापू देऊया आपण. हे बघा तेल छान तापले. आता आपण याच्यात टाकायचे आहे थोडीशी मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. मग थोडीशी जिऱ्याची पावडर टाकते, कारण की आपण ऑलरेडी आपल्या मसाल्यात जिरं टाकलेलं आहे. हे पण छान तडतडले की आपण याच्यात टाकूया हिंग चिमूटभर. त्यानंतर आपण टाकायचं आहे याच्यामध्ये कढीपत्ते. इथे मी असे तोडून टाकते, म्हणजे याची टेस्ट ना खूप छान लागते आपल्या भाजीमध्ये. कढीपत्ता पण छान तडतडला. टाकूया आपण आपला कांदा बारीक चिरलेला, पूर्ण टाकून द्यायचा आपल्याला. आणि कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर लाल होण्याकरता आपल्याला याच्यात टाकायचं आहे मीठ. इथे मी दीड चमचा मीठ टाकते. मीठ टाकल्यामुळे आपला कांदा लवकर लाल होईल. आता आपण कांदा थोडासा तांबड्या रंगाचा होईपर्यंत शेकून घेऊया. हे बघा कांदे आपले छान अगदी असे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. जास्त पण तुम्ही त्याला ब्राऊन करू नका, म्हणजे त्याची टेस्ट बिघडू शकेल आपल्या स्टफिंगमध्ये. आता आपण काय करायचं याच्यामध्ये ना आपण पाव चमचा हळद टाकायची. त्यानंतर चांगलं मिक्स करून मग आपण याच्यामध्ये आपला मसाला तयार केलेला आहे तो टाकून देऊया पूर्णपणे. आणि याला छान चांगलं मिक्स करून थोडंसं एक दोन मिनटं शेकून घेऊया आपण आपल्या कांद्यामध्ये. गॅसची फ्लेम थोडी लो ठेवा, म्हणजे आपला मसाला जळता कामा नये. आता आपण याच्यामध्ये आपले उकडलेले बटाटे टाकून घ्यायचे आहेत.
आणि हे पूर्ण आपल्याला व्यवस्थित आपलं स्टफिंग पूर्ण मिक्स करायचं आहे व्यवस्थित. त्याच्यामध्ये पूर्ण मसाला आपला एकजीव झाला पाहिजे. आणि एक दोन मिनटं आपण याला व्यवस्थित मिक्स करून हलवून घेऊया. आता याच्यामध्ये आपण थोडंसं अजून मीठ टाकूया, कारण आपण तेव्हा कमी मीठ टाकलं होतं ना, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या आवश्यक आवश्यकतेनुसार याच्यामध्ये मीठ टाका. आणि थोडंसं आपण याच्यामध्ये वरतून गार्निशिंग करता कोथिंबीर टाकायची आणि याला मिक्स करून घेऊया. सगळ्यात शेवटी आपण याच्यावर कसुरी मेथी टाकून असे छान तव्यावर भाजून याला कस्तुरी मेथी आपण असे हातावर क्रश करून टाकूया. आणि ही सगळ्यात लास्टची स्टेज राहील. आपण ह्याला चांगलं मिक्स करून आपलं हे बॅटर एका प्लेटमध्ये काढून थंड होऊ देऊया आणि मग आपण आपले पराठे बनवूया. हे बघा, आपलं आता बटाट्यांच्या पराठ्यांचं हे स्टफिंग तयार झालं. आता आपलं हे स्टफिंग आहे ना पूर्णपणे थंड होऊ द्यायचे, त्यानंतर आपल्याला आपले पराठे बनवायचे आहे. थंड झाल्याशिवाय तुम्ही पराठे बनवू नका, ह्याला पूर्ण थंड होऊ द्या, मग तुमचे पराठे अगदी छान येतील आणि टम्म फुलतील. हे बघा, आता आपल्या डोला पण पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत रेस्टवर ठेवून आणि आपलं हे स्टफिंगसुद्धा छान थंड झालेलं आहे. आता आपण पराठ्याची तयारी करूया. इथे मी एक तवा ठेवलेला आहे गरम करायला. तवा आपला छान गरम होऊ देऊया, तोपर्यंत आपण इथे पराठा बनवून घेऊया. सगळ्यात पहिले आपण थोडासा गोळा घ्यायचा आहे, याची छान आपण पिठात घोळून पारी बनवून घेऊया अशा प्रकारे. त्यानंतर आपण तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही स्टफिंग घ्या. तसं गोळा बनवून घ्यायचा आपल्याला, म्हणजे आपलं स्टफिंग बाहेर जाता कामा नये. आता आपल्याला आपलं स्टफिंग याच्यात भरायचं आहे आणि हे पूर्ण कडा आपल्याला बंद करून घ्यायचे आहे व्यवस्थित. आणि एक्स्ट्रा जे पीठ असतं ना आपण ते असं साईडला वाळून घेऊया किंवा तुम्ही ते बाजूलाही काढू शकता. आता आपण हे पिठामध्ये घोळून आपला पराठा लाटून घेऊया. अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे आपल्याला. अगदी हलक्या हाताने आपल्याला आपला पराठा असा चारी बाजूने अगदी व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. आता आपण आपला पराठा शेकून घेऊया. तवा आपला छान गरम झालेला आहे. आता आपण आपल्या पराठ्याच्या टाकून पहिले एका साईडने होऊ देऊया, मग आपण त्याला उलटूया. तोपर्यंत आपण दुसरा पराठा पण बनवून घेऊया. परत सेम प्रोसेस करायची, पारी बनवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपण आपला स्टफिंगचा गोळा भरायचा आहे.
अशा प्रकारे पण तुम्ही याची पारी अशी बनवू शकतात आणि असं करून याला तुम्ही पॅक करू शकतात. एक्स्ट्रा उरलेलं पीठ तुम्ही हे काढून ठेवू शकतात. बाकीचा गोळा असा बनवून तुम्ही पराठा बनवू शकतात. आता आपण आपला पराठा उलटून घेऊया. दुसरी साईड पण आपल्याला होऊ द्यायची आहे, तोपर्यंत आपण हा पराठा लाटून घेऊया. आता आपण आपल्या पराठ्यावरती तेल टाकून घेऊया. तुम्ही याच्यात तेलाच्या ऐवजी तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकतात, पण इथे मी तेल वापरते. तेल लावल्यानंतर आपण दुसरी साईड उलटवूया आणि ती पण आपण छान शेकून घेऊया तेल लावून. आपला पराठा तयार आहे, आपण काढून घेऊया आणि दुसरा पराठा बनवून घेऊया. दुसरा पराठाही आपण शेकून घेऊया. आता तुम्हाला मी स्टफिंग भरायची तिसरी पद्धत दाखवते. दोन गोळे घ्यायचे पिठाचे, त्यांच्या समान अशा पाऱ्या आपण लाटून घ्यायचे आहेत. तुम्ही कुठल्याही पद्धत वापरून स्टफिंग भरून गोळा तयार करू शकता. तुम्हाला जी सोपे वाटेल ना तुम्ही ती पद्धत करा. बघा अशा प्रकारे दोन पाऱ्या बनवल्या आपण. त्याच्यामध्ये आपण आपलं स्टफिंग घ्यायचं आहे, ते एका साईडला आपण भरायचं जेवढं हवं तेवढं. त्यानंतर आपण दुसरी पारी वरतून लावायची आणि हे पॅक करून घ्यायची. याच्या चारही बाजूंना अगदी व्यवस्थित पॅक करून घ्यायचे, म्हणजे आपलं स्टफिंग कुठूनही बाहेर येता कामा नये. हे बघा अशा प्रकारे आपण तळ हाताने असं अगदी छान कोपऱ्याचे दाबून घ्यायचे आहेत आणि आपण याच्या याला पिठामध्ये घोळून लाटून घेऊया. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ना तुम्ही ती करा. आता आपण याच्यावर आपल्या प-, दुसऱ्या पराठ्यावर पण तेल टाकून घेऊया. तुम्हाला तसं वाटत असेल तर तुम्ही तुमचं जे स्टफिंग आहे ना ते फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतात. ते छान सेट झाल्यानंतर तरीसुद्धा तुमच्या पराठे अगदी छान होतात. कधी कधी आपलं हे स्टफिंग ना गरम असल्यामुळे आपल्या पराठे व्यवस्थित जमत नाही, त्याच्यामुळे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा तुमचं स्टफिंग ठेवू शकतात आणि पराठे बनवू शकतात. आता आपण हे दुसरा पराठा पण छान शेकला. आता आपण हा काढून घेऊया. बघा आपण आपला हा पराठा अगदी असा हलक्या हाताने त्याच्या कडापासून याला लाटून फिरवत जायचं. अगदी हलक्या हाताने लाटला की छान बनतो पराठा. मला सगळ्यात सोपी पद्धत हीच आवडते पराठ्यांची, त्याच्यामुळे मी अशा प्रकारे बनवते. पण तुम्हाला मी त्या दोन पद्धती करून दाखवल्या, तुम्हाला जी सोपे वाटेल तुम्ही ती करू शकतात. अशा प्रकारे आपण याच्या याच्या कडा आहेत ना छान बारीक करायच्या आहेत.
बघा, आपण तयार तयार आहे पराठा. आपण आता हा आपण शेकून घेऊया. एक साईड शेकूया, मग उलटूया. आता आपण याची एक साईड उलटून घेऊया, दुसरी साईड पण आपण शेकून घेऊया. आता आपण याला एका साईडला तेल लावून घेऊया पहिले, मग आपण ही साईड उलटूया. दुसऱ्या साईडला पण आपण तेल लावून घेऊया. आणि आपले पराठा दोन्ही बाजूने अगदी छान आपण शेकून घेऊया. बघा किती छान अगदी टम्म फुलतो आपला पराठा. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल तुम्ही त्या पद्धतीने तुमचे पराठे बनवू शकता आणि एन्जॉय करू शकतात. बघा किती मस्त बनलेला आहे पराठा आपला. आता तुम्हाला मी सर्व करून दाखवते. तयार आहे आपले बटाट्यांची पराठ्यांची रेसिपी. खूपच छान आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितले आहे. अगदी मस्त टेस्टी लागत आहे पराठे, लहान मुलांना पण खूप आवडतात. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. बाय.